पैठण तालुक्यातील ढाकेफळ येथील विविध कार्यालयांत मोठ्या उत्साहात वर्धापन दिन ध्वजारोहण करून साजरा करण्यात आला. स्वातंत्र्य दिनाच्या सकाळीच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तुकाराम हायस्कूल येथील शाळेचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी सर्व शिक्षक, शिक्षिका, गावकरी यांनी प्रभात फेरी काढून स्वतंत्र दिनाच्या शुभेच्छा देत देशभक्तीच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. गावातील वातावरण देशभक्तीने प्रफुल्लित झाले होते. यामध्ये इयत्ता पहिली ते दहावी पर्यंतच्या मुला मुलींनी अतिशय शिस्तीने गावभर फेरी काढली. यामध्ये प्रथम जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी शालेय समिती अध्यक्ष यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शहा यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी आरोग्य केंद्राचे कर्मचारी उपस्थित होते. त्यानंतर ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी माजी जिल्हा परिषद सदस्य रवींद्र पाटील शिसोदे, ग्रामपंचायत सदस्य माणेश यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर सरपंच भीमराव मोरे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले आणि त्यानंतर राष्ट्रगीत म्हणून झेंड्याला सलामी देण्यात आली. त्यानंतर भारत माता की जय अशा घोषणा देण्यात आल्या. N T V news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.